तुमच्यावर टीका होती.
सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे, आत्ताही जाती जातीत भांडायची वेळ नाही. जे काही कोणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. आज रोजी आमचा Maharashtra तल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद चलते आएंगे.
तुमच्यासोबत आहे का ओबीसी समाज? तुमच्यासोबत आहे का
प्रश्नच नाही.
काय दिसत नाही.
ओबीसी समाज? आहे का तुमच्यासोबत?
बर, माझ्यासोबत नाही असं समजा, Laxman Hake चुकीचं बोलतायत असं समजा, ओबीसीचं आरक्षण संपवून टाका, देऊन टाका मराठा समाजाला, आणि ते दिलेलं आहे तुम्ही. झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात. पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या, मी कायम नावं घेतोय, कुंभाराचं काय, सुताराचं काय, लोहाराचं काय, परताचं काय, नाभिकाचं काय, मेंढपाळाचं काय, बंजाराचं काय, ती माणसं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय? ते रस्त्यावर उतरत नाहीत याचा अर्थ त्यांचं, त्यांचं आरक्षण संपवायचंय. संपवा, देऊन टाका मराठ्यांना आरक्षण.
हाके साहेब,
आणि थांबा दोन मिनिट, दोन मिनिट,
हाके साहेब, याच्याने प्रश्न सुटत नाही.
नाही,
ऐका, एक मिनिट ऐका ना, याचा प्रश्न ऐका ना, प्रश्न तर ऐका.
मी आत्महत्या करू का? जीव देऊ का मग?
याच्या.